नमस्कार, मी ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live प्रतिनिधी. मी मावळ तालुक्यामध्ये वाहनगाव या ठिकाणी आहेत. वाहनगाव या ठिकाणी जी आज सातशे वर्ष पूर्ण झाले ज्ञानेश्वरी ग्रंथाला, ज्ञानेश्वरी जयंती म्हणून आज अ, प्रत्येक ठिकाणी त्यांचं वाहवा होते ह्या ग्रंथांची. आपण ज्ञानेश्वरी हा ग्रंथ, ज्ञानेश्वरी ग्रंथाची एक ओवी आपण अनुभवावी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी, भाव धरुणी वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी. ह्या ओवीचा अर्थ खूप मोठा आहे. बाबांनी तो प्रतिसाद केला आहे. आपल्याबरोबर श्री ह भ प तनपुरे महाराज आहे. आपण त्यांच्याकडून अनुभव अ, त्यांचा अनुभव घेऊया, कारण की बाबांनी स्वतः ज्ञानेश्वरी ही त्यांच्या हाताने जशी आहे तशी लिहून काढलेली आहे. आत्मपरीक्षण केलं आहे त्यांनी त्या गोष्टीवर. आपण त्यांचा अनुभव जाऊन जाणून घेऊयात. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. बाबा, तुमचा परिचय द्या आणि तुमचा अनुभव सांगा.
माझे नाव आहे बाबा सीताराम बाबुराव तनपुरे. मावळ तालुक्यामध्ये एक समाजसेवा आतापर्यंत मी करीत आलो. त्यानुसार माझे जे धाकटे भाऊ होते, मा प्रथमतः माझे धाकटे भाऊ जे होते ते या मागच्या कोरोनामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना मार्गदर्शन करणारे आमच्या मावळ तालुक्याची ही विनयाची सेवा जी आहे ते शेटेवाडीचे किसन महाराज शेटे यांनी पहिला प्रथम वाहनगावपासून वाकसईच्या विणेच्या अगोदर ही वाहनगावची परंपरा त्यांनी दाखवून दिलेली. त्या मार्गावरती किसन महाराज शेटे, किसन महाराज ठाकर असे प्रामुख्याने जी मंडळी होती त्या मार त्या मंडळींना हा मार्ग वाहनगाव ठिकाणचा वाहन, कारण वाहनगाव हे मावळ तालुक्यामध्ये प्रामुख्याने जसं आळंदी हे आळंदी हे गाव पुण्यभूमी ठावं, त्या दृष्टिकोनातून ह्या मावळ तालुक्यामध्ये मुख्य गाव म्हणजे वाहनगाव आहे. त्या वाहनगावच्या ठिकाणी ही जशी एक संप्रदायाची परंपरा ही मार्गदर्शन मागच्या हे महाराजांनी जे दाखवून दिली त्याची परंपरा आमचे गावचे दत्तोबा महाराज वाडेकर यांनी गेली पन्नास वर्षे वाहनगाव ते पंढरपूर, वाहनगाव ते आळंदी, वाहनगाव ते त्र्यंबकेश्वर अशा वाऱ्या पन्नास वर्षापर्यंत केल्या. मामांचं.
मामान आपलं द वाडेकरांची ज्या वेळेला पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानंतर त्यांना थोडासा थकवा वाटू लागला, तर नंतर त्यांनी ग्रा गावामध्ये का होईना सर्वांना विनंती करून सांगितलं की बाबांनो, यापुढे ही विण्याची सेवा आपल्या भागाचं नाव मोठेपणा राखण्यासाठी, मोठेपणा ठेवण्यासाठी ही परंपरा कोणतरी चालवा म्हणून शनी त्यांनी ते केल्यानंतर प्रत्येक प्रत्येकाचं मनोगत घेतलं, त्यामध्ये प्रत्येकाने नकार दिला. तदनंतर आमचेच भाऊ रामचंद्र महाराज तनपुरे यांनी तो भाग तो यांनी ती सेवा घेतली. त्यांनी आवर्जून सांगितलं का मी ही सेवा करू शकतो. नानांनी, आमच्या भाऊंनी, रामचंद्र महाराज महाराजांनी का दोन वर्षे ही सेवा चालू ठेवली. तदनंतर हवामान आपलं ह्या कोरोनाच्या अभावी आमचे महारा नाना त्या ठिकाणी त्या कोरोनामध्ये ते निघून गेल्याच्या नंतर वर्ष दोन वर्षे विण्याची सेवा ही थांबली गेली. नंतर भागाच्या लोकांनी एकत्रित विचार करून वाहनगावच्या ठिकाणी एक समजा त्यांचा वर्षश्राद्ध दिवस मनुष्याने ठरवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये प्रत्येक ग्रामस्थांची आणि भागाच्या लोकांची त्यांनी मुलाखत घेतली की बाबांनो, ही विण्याची सेवा आपल्या भागाचं नाव मोठ कायमस्वरूपी राहण्याकरता ही विण्याची सेवा कोण करणार, म्हणून प्रत्येकाची मुलाखत घेतल्यानंतर प्रत्येकाने ते काय त्यांच्या लक्षात ते आले नाही सेवा म्हणजे काय आहे ती. नंतर माझ्या मनाला वाटायला लागलं की आपल्या जीवनामध्ये दोन दिवसाचं हे जीवन जन्माचं आहे आणि निघून जाण्याचं आहे. त्या दृष्टिकोनातून भावाचं कवाना असुशा अर्धवट राहण्याकरता कवाहिना पूर्ण करण्याकरता ही सेवा आपण कायमस्वरूपी माझ्या आयुष्यभरापर्यंत चा
काय अनुभव आला तुम्हाला?
अनुभवाचा बोल एकच आहे की हे ज्ञानाच्या स्वरूपातून आपल्याला जसं अंधारामध्ये प्रकाशाची गरज असते त्या पद्धतीनं आपल्या मनुष्य जीवनाचं सार्थक होण्याकरता ज्ञानाशिवाय आपली प्रगती होऊ शकत नाही. हा एक मनाला अनुग्रह झाल्यामुळं, साक्षात्कार झाल्यामुळं आपली जीवनाची जी ही जे शरीर भगवंताने आपल्याला जे दिले ना, हे युगाचं एखाद्या वेळा किंमत होईल, पण आपल्या शरीराची संपत्तीची किंमत होऊ शकणार नाही, असा उद्देश मनात धरला आणि त्या दृष्टिकोनातून ह्या जीवनाचं सार्थक होण्याकरता आपल्या पाठीमागची जी वंशपरंपरा आहे त्यांना हा मार्ग त्यांच्या जीवनामध्ये दाखवण्याकरता एक आपण आपलं हस्तलिखित ज्ञानेश्वरी लिहून ठेवावी. ती जर आपल्या देवघरामध्ये आपण ठेवली, आपण ज्या वेळेला नसेल त्यावेळेला मुलं देवघरामध्ये देवपूजेकरता जरी गेली तरी एक तरी ओवी अनुभवावी. ह्या ओवीप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये तो प्रकाश पडेल आणि चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ही ज्ञानेश्वरी त्यांच्या वाणीतून जगभर प्रसरण व्हावा ह्या हेतून ही ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली.
बाबा, मग तुम्ही लिहिताना तुमचा अनुभव सांगू शकता का? तुम्ही ज्ञानेश्वरी जसंच्या तशी लिहिली, कुठं तुम्हाला काना मात्रा काही हे नाही, तो प- आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू शकता?
ज्ञानेश्वरी लिहिताना फक्त एकच आहे, माझ्या जीवनातलं जे काना मात्रा यालांटी जे माऊलींना ज्या ठिकाणी ग्रंथामध्ये नोंद केले लिहिलेले आहे त्याच्यावरती जसं आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये बोलू इच्छितो की डोळ्यात तेल घालून शनी ते एक वस निरक्ष आपलं ते निरीक्षण करीत राहायचं. त्याच पद्धतीनं त्या अक्षरावरती कानामात्रा एलांटा एलांटीवरती स्वल्पविराम विरामावरती लक्ष ठेवून जशी आहे तशीच लिखाणकाम केलेले.
तुम्हाला किती दिवस लागले ह्या गोष्टीला?
लिखाणाला फक्त आपल्या जीवनाची जी एक शांततेची वेळ असते ते रात्रीच्या नऊ ते अकरा वाजेपर्यंत. त्यावेळेला सर्व जग हे शांततेच्या वातावरणात असतं. त्यावेळेला माऊली ही साक्षांत रूपाने का होईना आपला हात धरून शानी ते लिखाण का लिखाणकाम करायला सांगते, असा मनाचा एक निश्चय धरून शानी ह्या वेळेमध्ये हे लिखाणकाम कमी कमी सहा ते सात महिन्यापर्यंत पूर्ण करीत आले.
किती ओव्या होत्या? मला पण त्या माहीत नाही किती ओव्या, तुम्ही काय सांगू शकता?
त्याचा मला भानच राहत नसायचं, फक्त लिखाणकाम करावा. ते कसं म्हणजे आसन आपल्या समोर फक्त एक ते चौरंगावरती बसून शाने हस्तलिखित ते करीत राहायचं आणि त्यामध्ये चौ टेबल आणि खुर्चीचा वापर केला नाही. ते अक्षर म्हणजे फक्त एकाच पेननी मी नोंद करीत राहिलो, कारण ज्ञानेश्वरीमध्ये त्या वहीमध्ये त्यांनी नमूद केलेले की ह्या पद्धतीने ही ज्ञानेश्वरी पूर्ण करावी म्हणून. तर ज जसं त्यांनी जसा आदेश केला त्या आदेशाचं पालन करून हे लेखनकाम पूर्ण केलेले आज.
किती ओव्या आहे ज्ञानेश्वरीमध्ये? किती हे तुम्ही किती
ह्या व ज्ञानेश्वरीच्या नऊ हजार तेहतीस ओव्या आहे आणि तेहतीस ओव्या असून सातशे श्लोक हे संस्कृतमध्ये आहे. तर मराठी जे ओव्या आहेत त्या ओव्या लिहायला सोप्या पडतात, परंतु संस्कृतचं जे आहे ना, एक एक जे वाक्यरचना जी असते ना ते कमीत कमी तरी समजा तीन ते चार इंचापर्यंत असतं. त्या अक्षर
म्हणजे संस्कृतमध्ये पण आणि मराठीमधून पण जसं ज्ञानेश्वरीमध्ये ग्रंथामध्ये जसा उल्लेख आहे तसाच्या तसा तुम्ही तो पूर्ण केला.
पूर्ण केलं.
पूर्ण करून तो तुम्ही आत्मपरीक्षण केला का?
आत्मपरीक्षण म्हणजे मनाला एक साक्ष पुरावे झाले की आपल्या मनाने आपण आत्म हे कोणीही जरी त्याच्यावरती समजा दृष्टी फिरवली, तपासणी जरी केली तर त्याच्यामध्ये माझ्या माहे माझ्या आत्मविश्वासाप्रमाणे त्याच्यामध्ये माझ्या हाताने चूक निदर्शनाला त्यांच्या येणार नाही, इतकं प्रेम मला तो आत्मपरीक्षण झाला.
आपण पाहू शकता. बाबा तुमचं वय काय?
माझं वय, माझी जन्मतारीख एक बारा एकोणीसशे एकोणपन्नास, आत्ताचं वय माझं पंच्याहत्तर वर चालू आहे.
तुम्ही कधी लिहिलं ते, कोणत्या वयामध्ये? आता
हे दोन हजार वीसपासून माझे भाऊ जे होते ते हे विनेकरी होते, त्यांनी जे गेल्यानंतर ही सेवा मला विनेची मिळाली आणि विनेच्या अनुग्रह सेवेतूनच मला असं वाटायला लागलं की माझी वेळ हे अनर्थ जाऊ नये म्हणून इकडे ज्ञानाकडं वळत राहिलो. तर ते दोन हजार वीसपासून तर आज चोवीसपर्यंत ते लिखाणकाम करीत आलेलं, म्हणजे अशा दोन ज्ञानेश्वरी पूर्ण केलेल्या आहेत.
तुमचं वय काय होतं?
माझं व त्यावेळेला ना वय माझं म्हणजे प चौऱ्याहत्तर व चालू होतं.
चौऱ्याहत्तर वयामध्ये महाराज, त्र्याहत्तर किंवा चौऱ्याहत्तर वयामध्ये महाराजांनी स्वतः लिहिले.
त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर,
इथं आपली दहावीची मुलं पण शंभर पाणी वय भरू शकत नाही, पण त्यांनी एवढं नव्याण्णव काय नऊ नऊ हजार नऊ हजार तेहतीस ओव्या.
नऊ हजार तेहतीस ओव्या आणि सातशे श्लोक संस्कृतमध्ये.
ते तुम्ही लिहून काढले. खरंच अनुभवाची गोष्ट ही. तरुण पिढींना हा वेगळा संदेश आहे. तुम्ही काय सांगू शकता तरुण पिढींना?
तरुण पिढीला सांगितलं की तुमच्या तुम्हाला माझ्या भाषेमध्ये मी बोलायचं, तुमच्या जीव जन्मानंतर यायचे आणि एक दोन दिवस खेळ, याच्यापासून त्यापासून तर नामांतराचं मनुष्याने जर जगाला जर दाखवायचं तर ह्या ज्ञानाकडे तुम्ही आत्मेच लक्ष टाकून शानी ते पूर्ण करीत राहा.
खूप छान बाबा सांगितल्याबद्दल. तुम्हाला आलेला छोटासा की तुम्ही ही नारी स्वतःच्या हाताने लिहिली, आत्मपरीक्षण केलं, फक्त म्हणजे अजून त्याचा विसर न व्हावा, म्हणजे ह्या माग ह्या मागचा उद्देश काय तुमचा?
ह्या मागचा उद्देश मी ह्या दोन्ही लिहून शाणी हे ज्ञान आहे ना जे तोपर्यंत, जसं निरंजनमध्ये आपण तेल टाकतो आणि तो प्रकाश अंधाऱ्या एकदा प्रकाश झाल्यानंतर सगळा अंधार नाहीसा होतो, तर आपल्या जीवनाची काजळी जेवढी आतापर्यंत झालेली आणि समाजाला ज्ञान प्रबोधन करण्याकरता ही एक ज्ञानाची भर आपल्या हृदयात साठवावी असा एक मनाचा निश्चय व्हा निश्चय आहे आत आत्तासुद्धा. आता ज्ञानेश्वरी दोन पूर्ण दिवस खेळ याच्यापासून त्यापासून तर नामांतराचं मनुष्याने जर जगाला जर दाखवायचं तर ह्या ज्ञानाकडे तुम्ही आत्मेच लक्ष टाकून शानी ते पूर्ण करीत राहा.
खूप छान बाबा सांगितल्याबद्दल. तुम्हाला आलेला छोटासा की तुम्ही ही नारी स्वतःच्या हाताने लिहिली, आत्मपरीक्षण केलं, फक्त म्हणजे अजून त्याचा विसर न व्हावा, म्हणजे ह्या माग ह्या मागचा उद्देश काय तुमचा?
ह्या मागचा उद्देश मी ह्या दोन्ही लिहून शाणी हे ज्ञान आहे ना जे तोपर्यंत, जसं निरंजनमध्ये आपण तेल टाकतो आणि तो प्रकाश अंधाऱ्या एकदा प्रकाश झाल्यानंतर सगळा अंधार नाहीसा होतो, तर आपल्या जीवनाची काजळी जेवढी आतापर्यंत झालेली आणि समाजाला ज्ञान प्रबोधन करण्याकरता ही एक ज्ञानाची भर आपल्या हृदयात साठवावी असा एक मनाचा निश्चय व्हा निश्चय आहे आत आत्तासुद्धा. आता ज्ञानेश्वरी दोन पूर्ण करून शाणी आता तुकाराम गाथा हा वाचनाला सुरुवात केलेली, त्याचं दोन हजार पंचेचाळीस अंग पूर्ण केलेले.
तुम्ही हे केले त्यामागचं तुमचं परपंच आहे, तुमचे आहे, मला त्याचा म्हणजे काय अनुभव आला? तुम्ही म्हणजे तुमची मुलं हे ते सर्व म्हणजे कसे, तुमची मुलं काय करतात?
माझी मुलं एक आमचे दोघां आईवडिलांची सेवा करण्याकरता एक माझा मुलगा ह्या ठिकाणी आहे, त्यामध्ये एक नातू आहे, तो पण संप्रदायामध्ये माझ्या संगतीच्या गुणामुळं त्यांना प्रवचन करण्याची घडत चालली. आणि दुसरा दोन मुलं आहेत ते शिकायचे मिस्टर जे आपण आहेत, म्हणजे मा ह्या प्रयत्न काही न करी जे वाचतो त्याला हो प्राणी जाते हे मागणं मी भगवंताकडं मागितलं नाही, फक्त मला ज्ञानच मला पुढं नाही आणि ज्ञान चंद्रपुरण आणि घरात एवढी पिढी आहे ह्या पिढीलाच प्रगट व्हावा.
स्वतःची शिके आपण हे जगाला ज्ञान देतात, ते अजून याच्या मोठं काय? बाबा तुम्ही पहिले शिक्षक होता का तुम्ही?
हो, सहा महिने परिस्थितीनुसार सहा महिने व्हॉलंटरी शाळेवरती पाले आंदर मावळ पाण्या पाले नाणे मावळ ह्या ठिकाणी मी व्हॉलंटरी शाळेवरती सहा महिने काम केलं.
हो, शिक्षक होतो थोडं.
स्वतः बाबा शिक्षक आहे. खरंच त्यांचं अनुभव हा खूप मोठा आहे. शिक्षक असून स्वतःची मुलं पण शिक्षक आहे. हे जगाने यांचा बोध घ्यावा, अनुभव घ्यावा आणि यांच्या मार्गाने चालवा. बाबा, तुम्ही अ, मावळ तालुक्यातील जनता आहे. मावळ तालुका आपला संतांनी ओळखलेला तालुका आहे. अजून तुम्ही त्यांना काय संदेश देऊ शकता?
त्यांना संदेश एवढंच की ज्ञानाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. बाकीचं एवढंच मी जिव्हाळ्याने मी त्यांना सांगत असतो की प्रपंच जीवनामध्ये जरी आपण आता वाडवडील आपले समजा या मागची पिढी जरी तुमची लागत आली तर ते कष्टमय स्वतःच्या जीवनाचं रक्ताचं पाणी करून शनी त्यांनी कष्ट केलं, परंतु त्यांचे बॅलन्स काही शिल्लक राहिला नाही त्या कर्तृत्वाचा. मग तो जर पुढं तुम्हाला वाढवायचा असेल तर ज्ञानेश्वर ज्ञानाशिवाय तुम्हाला ज्ञान प्रगट होणार नाही, तुमचं नाव अमर पण होणार.
तुमचं तुमचं मत काय आहे? संतांच्या सानिध्यात राहा आणि आयुष्याचं सोनं करा. आणि आळंदीविषयी, आळंदीमध्ये माऊलींची स्वतः समाधी, तुम्ही काय आळंदीला कसं काय काय म्हणजे जाता येता, त्याचा एक अनुभव सांगा.
हो हो सांगण्याचे कारण एवढेच की अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदत ज्ञान राजा सुपात्र. ह्या पृथ्वीचं जसं भवऱ्याचं टोक असतं ना, तो भवरा जे असतो आपण त्या टोकावरती तो भवरा फिरत राहत असतो, तसं ह्या विश्वाचं टोक आहे ना ते आळंदी. आणि त्याच्यातून हे ज्ञान प्रगट झालेले. लोपले ज्ञान जगी हित नेन तो कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी, असे ज्ञानाचे सागर त्यामध्ये आहेत. परंतु हे ज्ञानेश्वरी वाचन केल्यापासून क्षणी ते सागर आमच्या हृदयामध्ये साठवला, त्यामुळं हा एक मार्ग त्या ठिकाणी चालवलेला आहे. प्रत्येक महिन्याची वारी आहे, प्रत्येक वर्षाची कार्तिकी पंढरपूरची वारी आहे, त्र्यंबकेश्वरची पण वारी चालू आहे, पायवारी पायवारी चालू आहे. पंढरपूर
तुम्ही वाणगाव ते आळंदी कसा प्रवास करता म्हणजे महिन्या महिन्याला?
वाहनगाव वाणगावात पाय विण्याची सेवा पहिल्या प्रथम नवमीच्या दिवशी आम्ही ह्या ठिकाणावरून निघतो. कान्हे गावाला वसंतराव सातकर यांच्या इथं आमचा मुक्काम असतो. त्या ठिकाणी देवाची पूजा ती मागं ठेवतात, पण संतांची सेवा महान करतात. असं त्या माणसांचा उपकार आमच्यावरती, आमच्या हृदयाला आम्ही जाणीव करून घेतो की चलते बोलते मूर्ती को पूजो, पत्थर को मत पूजो. आपली इच्छा अशी ह्या देवाकडं त्या देवाकडं नाही, फक्त जो आहे मनुष्य, मनुष्यच हा देव आहे आणि त्याची जर पूजा करीत गेला तर तोही पुढं तो देवच होऊ शकतो. अशा मनाची त्या सातकर घराण्याच्या अनुग्रहातून आम्हाला एक मनुष्य समाजाची सेवा कशी करावी हे एक भगवंताने आम्हाला त्या ठिकाणी आकलन करून दिलं. आणि ते मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही कान्हे ते देहू, देहूमध्ये मुक्काम असतो. मध्यंतरी सेवा करणारे असे रस्त्यावरती उभे राहतात.
पण तुम्ही गाडीने जाता का तुम्ही पायी जाता?
पायमा
हाच संदेश आपल्याला, म्हणजे पायी जाणं गाडीने जाणं याच्यात फरक आहे. तुम्ही किती किलोमीटर आहे वाणगाव ते आळंदी? भले पंचेचाळीस किलोमीटर असलं तरी तुम्ही प पंच्याहत्तर किलोमीटर असलं तरी तुम्ही हा प्रवास करता कसा?
पंच्याहत्तर हा
पायी करता का गाडीने जाता?
नाही, पायी करीत असतो. कसं आहे की एक जण मला थोडंसं ज्ञानाचं आकलन झालं की शंभर लक्झऱ्या करून तीर्थाटन जरी केलं तर ते एक दिवसाचं एक एक वेळेचं पुण्य, आणि एक वेळेला पायवारी आळंदी पंढरपूरची जर करीत गेला तर ते शंभर वेळेच्या जाण्याच्या इतकं ते एक दिवसाचं पुण्य. पायीवारी.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल बाबा.